साहेब ओ साहेब ओ बायको न चिनले द्या काय झालं सांगतो ए तुमसे मिले दिल में उठा दर्द करारा बायको काय करतेस आहो कपडे साबण आना जा मध्ये एवढ्या दुकानात बर बर आदी दर आधी अय्यकोन प्रो मॅक्स नको आता जुना मोबाईल मला काय केलं सी आता तुम्ही मला आयफोन दिलाय मग कशाला ना मोबाईल म्हणून टाकला पाण्यात अगं उघडून तर बघा आधी हा हा बघते बघते जरा मज्जा करत होत तुला घातलं तुला असं झालं बाबा अरार त्यामुळं चिडले तोड तो वहिनी एवढ्या वय बाबा आले कितीदा हाटते आता शान काढले होते हॅलो हॅलो वाई वाईबी अरे मी तुझा काका बोलतोय कोण काका श्री श्री श्यामराव काका बोलतोय हा बोल श्याम्या आपलं काका बोला बोला अरे सुखायच्या शेरात जाऊन राहिला की सर्रस का त्याला नाही नाही श्यामू काका नाही सरलो तुझ्या घरला येणार आहे मी चार पाच दिवस हॅलो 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 हॅलो

माकडाने ठेवा लागेल फोन राया येतो होता श्याम्या बस किती तिथं हा साहेब चारशे वीस आहे सगळी बरोबर कटिवला बघ जा गाडी काढ जा उशीर ऑफिसूया बरोबर साहेब माझावर आहो काय झालं तुम्हाला आहो लागलं काय तुम्हाला आहो उठा की आहो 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 कुठा ना हो वहिनी काय झालंय साहेबांना अरे त्यांच्या डोक्यात कॅन फेकून मारला ते दे बे शुद्ध पडलं काय थांबा माझ्या सॉक्सचा वास देतो दीड महिना झाला धुतलेला नाही डार्क वास येतो शुद्ध अरे काय बोललं होतं स्वाक्षचा वाज दिल्यावर शुद्धी वितील शुद्धी वानलं नाही ती दोन मिनिटं वहिनी लगेच शुद्धी आणतो असं काय नाटकी करते काय साहेब वहिनी दोन मिनटं जरा तिकडं जावा लगेच शुद्धी बांधतो जरा वेगळा वास देतो कसला घाण वासायला नाकेसळी साहेब तुम्ही शुद्ध घेत नव्हता म्हणून शर्टा अडकला होता अय पोरा अरे वय बहुठोचं घर पुट्टा ववठोंबरेच घरी न लिहिला बाय पण इथे जवळच ऑफिस आहे बघा तिचं बरं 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 तुम्ही कोण तिचं मी चुलता त्याचा बरं बरं

ऑफिस असतंय ती अरे हेल्प मला शिक मातारे मला का मारलस अरे म्हातारे कोणाला मारल वाई वै बोलता जाऊ नका अरे मामा जाऊ नका अरे जाऊ नका अरे ओ साहेब तुमचा चुलता आलाय चुलीत घालवा त्याला बाहेर घालू बाहेर घालू त्याला ऐक ना झालंय धंगा करतय येईल काय दंगा करतय येईल नाही करत मेवाय भाऊ शे या का आलाय तुला गेडच्या वेळ एक जण मला आडत होता आज सोडत नव्हता एका ठोक्यात आडवा केला त्याला हो त्याला का मारलं तुम्ही ते तर पिऊन होता आ पिऊन काही होता म्हणून मारला त्याला पिऊन म्हणजे शिपाई होता वापीचा त्याला कशाला मारलं तुम्ही मारला गे आपल्यावर बरोबर चला चला

आईला कुणाचा फोन आला तो वर हॅलो हा बोल की बायको हा काय नाही येतो थोड्या वेळात बर बर चालतंय हा आलो आलो आईला डिक्की उघडी शिवली वाटते हा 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 आईला डिक्की का बसरा खूप बोलले माझ्या सॉरी सॉरी तिथे कशाला गेलाय टिकीट टिक बसा गाडी बसा बायको बायको कोण आलाय बघ बसा बसा वास का टीव्ही व्ही कोणा कोण अगं माझा चुलताय गावाकड इकडं आलाय याला कशाला आणलंय घरी आगा ऑफिस मध्ये आला होता किती येऊन दांगा करत होता म्हणून आलू घाला घेऊन बर बर जा च्या ठेव हो जा मग तुझ्यासाठी काय काय आणलंय मी काका काका दिनेक ठोका इथलंच घेऊन इथं शेवताय मी पोरा मज्जा केली रे माझी मज्जा शिवाय माहित नाही तुला मज्जा करत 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 इथलं सगळं दाखवू नका माझ्या घरातलं कळ का काय बायको आहो घालवा त्या म्हाताऱ्याला उगाच डोक्याला ताप बरे ठीक आहे एक काम करतो आपण दोघं उगाच उगाच भांडल्यागत करूया मग आपली भांडणं बघून चुलत जातो पळून चालतंय काय रे बाय ब्या मस्ती आले काय तुला उलट बोलतेस काय मला सुट्टी नाही तुला मस्ती आला काय तुला भावान को ये असाल आता पळून चल भाऊया बाय केलं पळून मग मी कसं मारलं गत केलं मी पण कसं लागलं गत केलं मी पण कसं घरातलं केलंय ग केलं तुम्ही अजून अजून हा मग तर पांढरा निवड झालणार नाही घरातनं अय काका जावा फ्रेश व्हा ब्रश बिश करा जावा जावा बाहेर मारायला जा ब्रश आहे कोलगेट तेवढ दे कोलगेट हाय बाथरूम मध्ये घ्या जावा हा हा गोलगेट ची टूप बाकी एकदम जिराय बघ तोंडा एकदम गळगार गळगार वाटाय ती ना वा, कोलगेटची टूप तर संपली तुम्ही कुठली टूप घेतली मग आर कुठे गेली पांढऱ्या रंगाची कोलगेटची टूप अह ती पांढऱ्याची कोलगेटची टोपडे व माझी मुलगी लावाची टूबाई म टोप झपल्या म्हणून सॉरी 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 जावा जा सॉरी असं तोंडाला मुलगा नाही काय ए एका काय करतीस जीव तू ये मटन चार मला रेट त्या दिसा मोबाईल घेऊन बसली ती पडतो तुमच्या वाटतो तुमच्या घर आली ती नेतूस का तुमच्या घरला मग कशाला विचारतेस वाई बे आराम वयचं साबण कुठं हाय की तिथं बाथरूम मध्ये गावन झालाय तुम्हाला अरे ना गावला मला बाथरूम मध्ये बाथरूम मध्ये काका तुमचा टावेल निघलाय की मग चड्डी गाठली गे नाही गाठलेली म्हणून तर सांगते काका बसा प्रिया तुमच्यासाठी पोहे करायला लागले सोन बाय चांगलं कर ग गोव हो करते करते काय बाई कुठं आले म्हातार डोक्याला ताप आहे समाज काका थांबा पोहे झाले तिघ बघून आलं बर बर घेऊन मग हा

इच्छिका हा ए भावा अरका माहितोय अर काय नाही चुलता मागा आकलाय आपला चुलता मागे लागलाय मला मारायसाठी अरे भावा घरात हाकलून दे की तुझ्या चुलत्याला अरे हाकूनच द्यायचं आहे पण कसं आखळून द्यायचं कायच कळणं बघ अरे एवढं काय भावा दोन हजार रुपये दे गुंडासनी बोलवतो आणि तुझ्या चुलत्याला चोपायला होतो मग बा कसा घर सोडून पळून जातोय चालते भावा ही तर दोन हजार रुपये आणि सांग गुंडासनी चोपायला ओकेच भावा चालते जा अय इथ ही मातरया पाडरे केसाचं जावा आणि तो कडेला का ओके okay, काम झालं म्हणून समजा ए मातरया मस्तरा काय सॉरी uh, सॉरी पावन अरे बक्ता काय आन भाई या लोकरी मातर लय मारून टाकलं आम्हाला ते जायला डाव बसला बुरट्या तुझं कसलं गुण का बायकी बोडायच गेलं ती पण डंगा झालं बघ सॉरी भावा जा सॉरी बाबा जातो करला मी ऐच्या गावात अहो मारलं काय काय करा तुम्हाला नाही नाही मारलं वाय बी इकडे इकडे मारत नाही बस इथं कायतरी सांगायचं तुला काय काका अरे आपल्या गावात हायवे कडाला तुझी पाच एकर जमीन आहे त्याच्याकडाला माझी बी पाच एक कर्ज मिळून हो आहे की मग मग मी विचार करत होतो मला तर पार पारबाळ नाही माझ्या वाटणीची पाच एकर जमीन तुझ्या नाव हो करायची काय आहो जाओ का जावा नुसता विचार करत होतो म्हटलं मग नुसती दोन घ्यायला जावं धेरड नुसता विचार करताय पाणी मी आता शंभर टक्के ठरवलंय कि जमीन ह्या जसना नाओ हो करणार जस। आहो बघताय काही जावा काकांसाठी मटणाना ना जावा अंत अंत पण काका खरंच तुम्ही देऊ मग सेसकका हा हा पोरा नुसत जमीन नावा करतो म्हटलं तर पाय दाबाय लागलास खरोखर जमीन नावा केलं काय दाबशील नरडा तुझं डोका डोका तुझं दाबकी मत दुखते भाई पडशील दाब दाब आहा आहा अरे जमीन कोण नाव करणार परत ना ना हा हा दाब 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 हा हा भाई माझ्यासाठी काहीतरी गोड दोडे गुलाबजामिंब आणि काहीतरी हो हो, करते यात मध्ये माताऱ्याला खाया घालावायच काहीतरी चला चला कुठला सुरुवात करू कळ ना खाया भावा माझा चुलता तिची पाच एकर जमीन माझ्या नावावर करणार आहे पण कवा करणार काय समजून झालंय बघ काहीतरी आयडिया दे मला भावा एक काम कर चुलत्याला मंजुळाच्या प्रेमात अडकीव आणि मंजुळाकडं जमिनीच्या कागदपत्रावर चुलते सांगता घे भावा एक नंबर आयडिया आहे पण ही मंजुळा कोण चल दाव तू बरोबर चल हे मंजु कर हे जो तुझ्याकडे काम आहे काय काम आहे काय नाही माझ्या चुलत्याला तू प्रेमात जायत जायच कुठे खुळ करून चुलत्याला खोट्या प्रेमात अडकव असा म्हण तू येऊ असे हो। बर बर चालतंय की पण मला काय मिळणार तुला पाच हजार रुपये देतो हे हे, नाही नाही बरं ठीक आहे सात हजार देतो अठराशे रुपयाच्या आहेत मग या

काका माझ्या नावावर जमीन कवा करताय करत की पोरा लवकरच बर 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 पोरात जा तू माझं जरा काम आलं बर बर तुझ ना ना मंजुळा नाव आहे मी शामू आवडलीस मला तू ईशा <laughs> मला पण तुम्ही आवडला खरच तुझ्या घरात मंगळसूत्र तुझं लगीन बिगीन झालंय का नायाव शिवला घातलंय पोरं माग लागते ती म्हणून तशी मला म्हातारी माणसंच लय आवडते ती स्वभावानं चांगली असते ती मी बी स्वभावानं लय चांगलाय बाई मंजुळा हे मंजुळा माझ भाव आला मी काय केलं मी नुसतं भाऊ कोण इथं हा कोण आहे आंधळ आहे त्याला काही दिसत नाही आंधळ आहे मी पकडीचे तू तर मल्लीचं मारल म्हणलं नाही जवळ गेल्यावर मला मारलं काय दाखवत अरे तू तर मल्ली जेव्हा आहे पण येऊ तर मला नेम धरून ते फायला गेलाय आव आंधळ असलं तरी माणसाच्या हालचालीवरून ओळखतो ती माणूस कुठं आहे असं आहे मी उद्या सकाळी नऊ वाजता खालच्या शेडवर भेटू बर मारायचा कागदपत्र कागदपत्रांगता घ्या की हा भारी घेतवा लागलीस आहेस किती

आणायचं नव हो का अग कापून आणायचं नव या शाईच्या पेडवर चुलत्या जांगटा टेकवायचा आणि या कागदपत्रावर छापुटवून आणायचा अंगठ्याचा जा लवकर कळ का कळ कळ बरोबर लवकर जा कवायाची मंजुळा आहो आले मी मंजुळा आलीस बर, मी तू आणि पिशवीत काय आणलंयस तुमच्यासाठीच काय तर आणलं या डोळे झाका बरोबर बरोबर उघडायचं नाही मी शिवाय काय उघडत दाखव काय

उघड <laughs> का डोळे कुठे गेले मंजूळा नुसत्या कुदुगल्या करून गेली काय मंजुळा मंजुळा झालं कम झालं <जाले>। यस एवढा मोठा अंगठा चुलत्याचा अंगठाय का बिबट्याच अंगटाय मग त्या हात हे नाही बाबा नव्हता उठवलाय सत्यानाश केला सगळा चुलतेच्या हाता सांगता नाश होता तू कधी सांगितलं होता हाताचा का पाया सांगता म्हणून गावात अवघड जाऊ तुम्ही जायला लागेल जा तू लागे। जा बुरट्या सॉरी भावा जा बर काका तुमची जमीन माझ्या नावावर कवा करताय अरे पोरा जेव्हा तुझं वर्तन मला चांगलं वाटेल तेव्हा तुझ्या नाव करणार बघ बर बर आहो आत या सर काय अहो तुमचा सोन्याचा गोप काकांना की खुश होऊन जमीन ना करतील आपल्या बर बर बारी डोकं चालतंय घेऊन काका काका काय ही धरा माझा सोन्याचं गोप तुमच्यासाठी अरे कशाल अहो काका घाला तुमचं वय झालंय आता घाला घाला काका घाला <laughs> घाला काका मस्त दिसते बघा माझ का आताच वकील साहेबाला फोन करून सांगतो उद्या कागदपत्र घेऊन या जमीन माझ्या पुतण्याची नावं करूया बर बर सांगा सांगा बरं बरं काढा मोबाईल लोकल कुठं वाटत हॅलो हा वकील साहेब आपण कागदपत्र केले ते घेऊन या उद्या पुतण्याच्या घरला आमच्या हो, हो। का वरा येतो मी काळजी घेत तुझी सोनपायची काका राहायला असता चार पाच दिवस आज नग न वकील साहेब यायला लागले ती कागदा वांगता येतो तुला तु जातो तु तसच बरोबर चालते हे बघा आलंच वकील साहेब नमस्कार शंभर काका नमस्कार नमस्कार या दोघांनी पटापट सहकारा आणि अंगठ मारा मला पुढच्या कामाला जायचंय बरोबर काका तुमचा डाव अंगठा उठवा येते उठवा का तुमचं अंग बसर तुम्ही या सया करा पटापट हा करत करत हा ओके झालं का झालं ही एक प्रत तुमच्याकडे ठेवा आणि काका ही एक प्रत तुमच्याकडे ठेवा बरो निघतो आता मी बरोबर अगे पायफडकी काकांच्या ओके ओके वैभव साहेब okay, okay. तुमच्यासारखा दानशूर माणूस या जगात कोण नसेल म्हणजे अहो तुम्ही तुमची स्वतःची जमीन तुमच्या जा चुलत्याच्या हो नाव केली सा हे हो गप चुलत्या माझ्या नाव जमीन केल्या तिची अरे बुरट्या नीट वाचून बघ तू तुझी जमीन तुझ्या चुलत्याच्या नाव केली अस काकडीच्या